झिरो न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुफी संत हजरत शाह शरीफ दर्ग्यास RPI गवई गट व ZS ग्रुपतर्फे फुलांची चादर केली अर्पण. नगर शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या सुफी संत हजरत पीर शाह शरीफ उरूस निमित्ताने RPI गवई गट व ZS ग्रुपतर्फे दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध समाज घटकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सद्भावनेचा संदेश दिला. यावेळी RPIचे शहराध्यक्ष Sushant maske, प्रतीक बारसे, आझिम खान तसेच ZS ग्रुपचे जुबेर सय्यद, मुस्तफा शेख, सय्यद जाकीर मुजावर यांच्यासह RPI Gavai गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक सौहार्दाचे पवित्र स्थळ असलेल्या दर्गादारा परिसरात एकता, भाईचारा आणि सद्भावना याचे संदेश देण्यात आले. यावेळी RPI Gavai गट व ZS group या उपक्रमाचे स्वागत करण्यात आले. आगामी महानगरपालिका निवडणूक पाहता RPI Gavai गट कोणाला साथ देणार हे पाहणे सुद्धा उचित ठरेल. नगर शहरातील ऐतिहासिक दर्गा येथील सुफीसंत हजरत पीर शाह शरीफ रहमतुल्लाह अलैह यांची परंपरा ऐक्य, सद्भावना आणि लोककल्याण जपणारी असल्यामुळे सर्व धर्मीय नागरिकात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
ऐतिहासिक शहा शरीफ दर्ग्याचा आज उरूस असल्या कारणाने सर्व भाविक भक्तांच्या सह आम्ही या ठिकाणी दर्ग्याच्या दर्शनासाठी आलो असता, या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे मालोजी राजांचे जे दोन मुलं होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि त्यांचे चुलते शहाजी आणि शरीफजी, हे याच दर्ग्याच्या नवसाचे हे दोन्ही सुपुत्र या देशाला लाभलेले आहेत आणि त्यांच्याच पुढे जाऊन त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांसारखे पुत्र लाभलेले आहेत. म्हणून या दर्ग्याचं महत्व खूप मोठं आहे. पूर्वीचं Ahmednagar व सध्याचं ahilya Nagar या जिल्ह्याचं एक आराध्य स्थान म्हणून या दर्ग्याकडे देशभरातून पाहिलं जातं. आज या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, सर्व आलेल्या सर्व माता भगिनींचे, मित्र ज्या आलेल्या सर्वांचे या ठिकाणी मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना या संत उरुसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी शाह शरीफ दर्गाचा संदल उरूस या निमित्ताने Republican party of India आणि ZS group यांच्यातर्फे चादर अर्पण केली आहे. तरी मी सर्व भाविकांना शुभेच्छा देतो.
RPIच्या वतीने आम्ही इथं चादर अर्पण केली आणि सुशांत भाऊ यांची आणि पप्पू बारसे साहेब यांची भेट झाली इथं. हे शहाजी राजे भोसले यांच्या इतिहासामध्ये शहाजी राजे, शिवाजी राजे, मालोजी राजे भोसले यांच्या इतिहासामध्ये शाह शरीफ बावा यांचा लई मोठा उल्लेख आहे. ते त्यांचे कुलगुरू असे आहे. त्यांचे कुलगुरू असल्यामुळे इथं भक्तिभावानी सर्व धर्माचे लोक येतात. त्या विचाराने सुशांत भाऊ यांचा इथं आगमन झाला आणि यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.